Welcome back to new video. तर कसे आहे मित्रांनो, I hope तुम्ही मजेत असणार. तर आता आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आज आपण लावणार आहोत कांदे. आता दोन दिवस पहिले अगोदर आपले कांद्याचं शेत बांधून वगैरे सर्व झालेलं. जसं की तुम्ही व्हिडिओ बनवला आहे पण अपलोड वगैरे काय केलं नाही. व्हिडिओ बनवला आहे, अपलोड नाही केला. आता आज आप दोन दिवस झाले आपण शेत बांधत होतो. आज तिसरा दिवस आहे मित्रांनो. आजपासून आपण कांदे लावायला चालू करणार आहोत. तर आमच्या गावातल्या एका मित्रांनी तो बोलला, त्याचे पण कांदे लावून झालेले, त्यांनी आमच्या अगोदर कांदे लावलेले.
कसे लावतो तुम्हाला दाखवतो मी.
तर तो बोलला माझे जरा कांद्याचे रोप उरले, घेऊन जावा आणि तुमच्या शेतात लावून टाका. तर मित्रांनो आता वाजले मॉर्निंगचे साडेसात झाले. तर आम्ही त्यांच्या शेतात आलो रोप घ्यायला. बघू शकता इथं सोपान तो गोंडीमध्ये रोप टाकतो. त्याला तुम्हाला दाखवतो बॅकच्या व्हिडिओनी. हे बघू शकता, हे असे मित्रांनो रोप असतात, यांना आपल्याला लावायचे असतात. बघू शकता किती भरपूर रोप आहे मित्रांनो. हे बघा,
मग याच्याने कांदे तयार होता ना ना
त्यांचे कांदे लावून झालेले पण त्यांचे एवढे रोप उरलेले, म्हणून ते बोलले तुम्ही घेऊन जावा आणि तुमच्या शेतात लावून टाका. चला आता पटापट टाकूया आपण पिशवीत, पटापट घरी जाऊया, नाश्ता वगैरे करूया आणि सीधा गाडा बैल घेऊन जाऊया शेतात.
नाही
चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन सबस्क्राईब मारूनच जावा मित्रांनो, असं जाऊ नका.
मला बरोबर नाही
विलेजचे म्हणजे शेतकऱ्याची आणि शेतीविषयी तुम्हाला काय इंटरेस्ट असेल तर हा चॅनल तुमच्यासाठी बेस्ट आहे मित्रांनो. कारण की मी तर शेतकऱ्याचेच व्हिडिओ आणि शेतकऱ्याची कामं सर्व असे व्हिडिओ अपलोड करतो.
रॉयल शेतकरी.
तुम्ही बघू शकता आज आपले आज आणि उद्या दोन दिवस कांदे लावण्याचे काम होणार आहे. जे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पूर्ण व्हिडिओ वॉच करा, कशा प्रकारे कांदे लावले जातात आणि कशा प्रकारे ते हे करतात. चला वगैरे झाले, आता पटापट गोंटी उचलूया. सोपांनी चालू केलं उचलायला, आपण पण पटापट उचलूया आणि जाऊया पटापट गाडावर ठेवूया आणि निघूया आपल्या शेतात लावायला.
मग माणसांना सांगू ना भाऊ कांदे लावायला.
चला, माणसं पण किती माणसं बोलवले कांदा लावायला,
सहा माणसं लावलेले घरचे आपले घरचे पाच सात
सहा माणसं आहे मित्रांनो टोटल कांदा लावायला. कारण की कांदा लावायचं खूप अवघड काम आहे, पटापट होत नाही. दोन दिवस तर आपले असे निघून जातील कांदा लावण्यामध्ये. ठीक आहे, चला निघूया पटापट, आपण आपल्याला शेतात जायचं आहे. मित्रांनो बघू शकतात खूप लांबून खांद्यावर उचलून आणलेले.
माणसांना कांदे लागेल ना.
आता आपलं काय लोड झालेला आहे. इथं आपली गाय, तिकडं बैल, इकडं हौशा बसले. चला आता आपण घरी जाऊन पटापट नाश्ता करूया आणि नाश्ता करून झालं गुंडा वगैरे सर्व पाणी त्यांना घेऊन जावं लागेल. तर चला आता पटापट जाऊया घरी नाश्ता करायला. वापस येऊन व्हिडिओ वापस स्टार्ट करूया.
चला ओ बैल
चला पटापट जाऊया
नाश्ता बिस्ता करूया.
आणि शेतात येऊया. चला चला मित्रांनो, आता आपण रोप वगैरे ठेवून गाडावर ठेवलेलं रोप दुसऱ्याच्या शेतात आणून तर आपला नाश्ता वगैरे झालेला आहे सर्व. आता इकडे बघू शकतात भावेश हंडा घेऊन चालतोय. अजून दोन हंडे आणायचे बाकी आहे, कारण की मजदूर लोक येणार, त्यांना पाणी पण भरपूर लागेल प्यायला वगैरे, जेवण करताना पाणी लागेल. तर चला आता पटापट गाडाकडे जाऊया, हंडा ठेवूया पटापट, आपले बैल आणि गाय वगैरे हौशेला बांधूया, पटापट जाऊया शेतात. भरपूर टाईम झाला आहे मित्रांनो.
आज आणि उद्या आपल्याला दोन दिवस कांदे लावायचे काम करायचं. मित्रांनो, इथं आपण गाडा जवळ आलेलो आहे.
चला.
इथं आपलं बैल, हौशा आणि गाय बांधलेली आहे. इथं कोंबड्या चरताय बघू शकतात. हे आपला हौशा आणि इथं आपलं रोप ठेवलेले, इथं आपला गुंडा पण ठेवण्यात येतोय. तर मग कितलं पाहिजे रे?
काय रे, इथलं रोप होतं येड्या बांधलेले
हां चला. आणि हे आपलं पाणी ओ एन काही आहे रे,
थाटेलं आणि
हे बघा, हे आपलं रोप आहे. तर चला मित्रांनो, आपलं फुल लोड गाड झालेला आहे. आता आपण डायरेक्ट शेतात जाणार आहोत. पूर्ण बघू शकतात टोपले, तीन गुंडे आणि जे काय आपण शेतातून रोप आणलेलं कांद्याचं ते पण पूर्ण गाड्यावर ठेवून झालेलं आहे. आता पटापट सोपान गाड झोपतोय बघू शकतात, कारण की मित्रांनो साडेनऊ दहा वाजले, भरपूर टाईम झालेला आहे. आता पटापट जाऊया आपण, पटापट काम चालू करूया. चला तर मित्रांनो, आता आपण निघालोय गावाच्या बाहेर.
रे दुराची पटपट दे ना.
बघू शकता इथं आपलं गाय, इकडं हौशा आणि इकडं आपली तीन गुंडे वगैरे आहे, मस्त हायवे. चला मित्रांनो, पटापट जाऊया शेतात. पटापट तुम्हाला पुढचे व्हिडिओ पण दाखवतो कशा प्रकारे आम्ही गा कांदे उपटतो, कशा प्रकारे लावतो. व्हिडिओ सोबत कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ चांगला वाटेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो बघू शकता पूर्ण ऊन पडलेलं आहे, सकाळचे दहा वाजले मित्रांनो, पूर्ण हायवे रिकामा पडला आहे. इकडं आपलं आहे सप्टेसम आणि तीन गुंडे आहे आपले, कारण की आपल्या इथं काही मजदूर लोक पण येणार आहे बाहेरून, त्यांना पाणी प्यायला लागेल मित्रांनो. चला पटापट जाऊया आता. मित्रांनो आपलं सर्व सामान इथं पूर्ण लोड झालेलं आहे. आता गाडा त्या साईडला नदी साईडला घेऊन चाललंय, कारण की इथं बैलांना चरायला काय आहे नाही, म्हणून त्या साईडला घेऊन चालले हाय. इथं पूर्ण आपल्या गोंटीमध्ये कांद्याचं रोप आहे, हे आपलं कांदा वाहण्यासाठी टोप आणि पिण्यासाठी पाणी. चला पटापट जाऊया मित्रांनो. आता आपला गुंडा वगैरे सर्व इथं चिंचेच्या घाल झाडाखाली ठेवून झालेलं आहे, कारण की सावलीत ठेवावं लागेल, कारण की उन्हात ठेवलं तर पाणी गरम होईल. चला आता आपण पैडे वगैरे घेऊ आणि डायरेक्ट कांद्याच्या शेतात जाऊ, तिथून कांदे उपटायचं चालू करू. आपल्या अजून बाया वगैरे काय आलेले नाही, कधी येतील?
दहा वाजता.
दहा वाजता येतील ते. तिथपर्यंत आपण पटापट तयारी करून ठेवू, कांदा वगैरे उपटून ठेवू, पैडे वगैरे भरून ठेवू. चला पटापट आपण तिकडून पैडे घेऊ आणि त्या साईडला जाऊया. चला त्यांना बघू शकतात हे एवढे जे पूर्ण शेतात कांदे लावले, हे आता जे रोप फुटलेलं आहे म्हणजे तयार झालेले लावायला. आता हे उपटून आपण जे शेत तयार केलेलं तिथं लावणार आहोत. चला पटापट आपण उपटूया, बाया यांच्या पहिले उपटून ठेवून देऊया, पटापट लावतील. चला
अरे काय पडतो या बाई.
बघू शकता कशा प्रकारे हे उपटलं जात आहे. मित्रांनो आता आपण साडेनऊ वाजता शेतात आलेलो. आता अर्ध म्हणजे पूर्ण एक किती तुकडं हे झालेलं आहे कांदा उपाडून,
एक वाप
एक वाप अशी किती वाप आहे?
असे नऊ वापे, नऊ का दहा वापे आहेत आपले साठ
नऊ वाप्यामधून मित्रांनो दहा वाप्यामधून आपल्याला एक वाप पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता आपण हे टपामध्ये भरून तिकडचं जे शेत बांधलेलं कांदा तिकडे घेऊन चाललो आहे. मग बाया येतील पटापट लावतील, त्या पटापट आपण उपटून या साईडला ट्रान्सफर करत जाऊ. तर बाया आता अजून आलेलं नाही, कधीपर्यंत येतील बाया?
दहा अकरा वाजेपर्यंत.
तर बघू शकता टपामध्ये किती पूर्ण मोडीसोबत हे बघू शकता. ते एक तुम्हाला दाखवतो, हे बघा मित्रांनो, ही जी मोड असते ना ही मेन असते. ही जर मोड नसली तर कांदा तिकडं पण उगणार नाही आणि पूर्ण वेस्ट जाईल, म्हणजे काही कामाचं राहणार नाही. म्हणून एकदम प्रेमाने उपटावं लागतं, कसं कच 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 उपटून काम चालत नाही मित्रांनो, कारण की एकदम नाजूक असतं, याला पूर्ण मोडीसोबत उपटावं लागतं. काय बोलतोय बरोबर ना?
हम्म.
चला आता भावेश आणि सोपाननी पैडा पकडलं आहे त्या साईडला न्यायला, आपण पण त्या साईडला चाललो त्यांच्यासोबत, कारण की पैड्या उचलायला पैड्या खूप जड आहे मित्रांनो. तर हे बघू शकतात हात, हे बघा हे चालले दोघंजण. हे इथे पूर्ण शेतात कांदे लावणार मित्र बघा ना. आपण परवाचे दोन दिवस झाले आपण हे शेत तयार केलेलं कांद्यांचं शेत हाताने. तर तर मित्रांनो हात बघू शकतात कसे झाले, कशा प्रकारे पूर्ण माती माती झालेली आहे आता त्यांची, कारण की पूर्ण ओलं वावर आहे, ओलं वावर म्हणजे ते पटापट उपटतात. चला मित्रांनो बघू शकता ते कसं एकदम चांगल्या प्रकारे रचलं जाते, कारण की हे जरा पण वाकडे तिकडे झालं त्याच्यामुळे तुटू शकतात आणि हे काही कामाचे राहणार नाही, लावल्यावर पण काही उगणार नाही, काही नाही, सर्व टाईम वेस्ट मेहनत वेस्ट सर्व होईल. म्हणून एकदम सावकाशपणे काम करावं लागतंय. बघू शकता तिकडं पण अजून एक टप आहे, आपलं एक टोपलीचा खाली झालेलं आहे, अजून एक टप तो खाली करणार आहे. इथं सोपान तिचा पाणी पितो ताटलीमध्ये. चला पटापट ते पण टाकून देऊ आणि जाऊ तिकडं खाली टोपला घेऊन.
ते गोटे मारणं बी खाली करा नाही रोय.
ती कोणते म्हणजे जे आपण रोप आणलेलं दुसऱ्याच्या शेतातून ते पण खाली करायचं आहे आपल्याला.
हैराणी मग बोलायला हैराणी मग जय खानदेश.
चला
आपलं बी लवकर.
बघा मित्रांनो, कांदे कशा प्रकारे लावतात व कशा प्रकारे उगतात तुम्हाला जर माय माहीत नसेल तर व्हिडिओ मा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहीत पडून जाईल का कशा प्रकारे ते शेती केली जाते व कशा प्रकारे ते जपून एकदम आरामात लावलं जातं. हे बघा मित्रांनो, पूर्ण सगळीकडे मोडं मोड.
रात होत जाईना मग रात नाही तशी रात जाईना आठ रोज आठवडा होत जाईना गाय गाय येड्या बनण्यात नाही बाय मग आठ रोज आठवडा नाही खरा. म्हणजे आठ रोज आठ रोज मध्ये आणि आठ.
तर गाईस फायनली आपलं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे.
आपलं जेवण बिवण वय झाले, आता परत गांड मारायला आपले रोप उपडायला जाणं आहे.
आता
समझ रहे हो ना?
पुरी जिंदगी दिनभर मग बटी गांड मारायला जाई राही, बटी गांड मारायला जाई राही, लवडा जेवण नाही
बड़ा हरामी हो। भाई
मित्रांनो खूप
काहीच नाही, नुसती
मजा आया.
खूप ऊन आहे आणि ऊन खूप ऊन पडतं आहे आणि
गांड मारायला राहिली.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
तिकडून ते इकडं आणायला रोप पण खूप जड असतं टोपलं, ते आणायला खूप त्रास होतो.
वाह क्या सीन है,
आणि शेतामध्ये जर रस्ता काय एकदम प्लेन नसतो, उबड खाबड रस्ता असतो, कधी पाय वगैरे स्लिप झाला तर पूर्ण पडून जातं ते, म्हणून एकदम सावकाशपणे घेऊन यावं लागतं.
वाह क्या सीन है.
ठीक आहे, आमचं जेवण वगैरे झालं आहे. आता तीन वाजता आम्ही जेवण केलं आहे. बघू शकता तिकडं आपल्या बाया पण बसून जेवण करताय. बघा तुम्हाला दाखवतो, इथं आपल्या बाया बसलेल्या, आता त्यांचं पण जेवण झालं आहे, ते पटापट चालू करतील आता.
जेवण वय झालं ना, चला मग आता आपण रोप उपडायला.
तर आता आपण जाऊ रोप उपटायला. चला तर मित्रांनो आता आता आपण आलोय कांद्याच्या वावरात. तर आता आपलं अर्ध झालेलं आहे, अर्ध तुकडं रोप उपडून. तर आता तिकडे कमी पडलं आहे रोप, कारण की तिकडे पटापट बाया सहा बाया सात बाया लावताय पटापट, म्हणून <coughs> इकडं पण आपण पटापट उपटायला चालू करूया. आपलं जेवण वगैरे झालं आहे, जेवण करून लगेच उठलोय आपण, काय टाइमपास वगैरे काहीच नाही मित्रांनो. चालू करू रोप उपटायला, बंद करणार गाणार आहे.
बाबा दादा गाणं ऐकतोय मित्रांनो.
बघू शकतात कशा प्रकारे रोप उपटायला स्टार्टिंग केली आहे
बेकार गाण मारायला ही दिनभर लवड्या लागी झाले, लवड्या लागी झाले दिनभर.
मित्रांनो. हे पूर्ण शेत आणि हे या साईडचं शेत पूर्ण दोन दिवसात आज आणि उद्यामध्ये आपल्याला उपटून तिकडे लावायचं आहे, काय पण करून. चला, ऊन पण भरपूर पडतंय मित्रांनो, ऊन पण बघू शकतात भरपूर ऊन पडतंय. या उन्हामध्ये कानं उप रोप उपटायचं काम चालू आहे. चला ठीक आहे, आता भेटू तुम्हाला डायरेक्ट रोप उपट्यानंतर. तर व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये काहीतरी. तर मित्रांनो आपलं रोप उपटून वगैरे सर्व झालेलं आहे, म्हणजे रोप उपटायचं अजून बाकी आहे, ते आता उद्या उपडणार आहे. आता कसं जास्त उपटून झालेलं आहे म्हणून ते आता पूर्ण पुरवणार आहे, ते संपेपर्यंत ते संपल्यावर डायरेक्ट घरी जाऊया. तर जेवढं आहे तेवढं करून घेऊया आपण. ते आहे बघू शकता ते बाया लोक करताचे, तुम्हाला दाखवतो बॅग. बघू शकतात मित्रांनो, हे पूर्ण एक एवढं एक तुकडं लागून गेलेलं आहे, त्या असं तुकड्याला लावताय अजून.
एवढा तुकडा लागून गेले आहे.
हे
त्याला पाणी कोई फिरा ना दादा साहेब. हा
पाणी बघू शकतात, पाणी पूर्ण पाईपलाईनहून इथून येत आहे.
बकरा बकरा भाऊ दादा पाणी पिऊ द्या.
तिथं आपल्या बाया लावतात, इथं आपलं पूर्ण एक तुकडं झालेलं आहे लावून. चला काय बोलतात
आपले रोप लेणं पडी हो, रोप कुठे जाईन आले कांदा असले.
मित्रांनो, बघू शकतात हे पूर्ण एक तुकडा आहे, याच्यामध्ये कांदे लावून झाले. त्या साईडला एक तुकडा, म्हणजे टोटल दोन तुकडे, चारमधून दोन तुकडे लावून झालेले कांदा. आणि तिकडे बघू शकतात बाया वगैरे सर्व घरी जायला रेडी झालेले आहे, म्हणजे निघाल्याचे घरी जायला, त्यांचा त्यांचा पण टाईम झालेला आहे. तर चला आपण पण आता मोटर बंद करूया, गाडा बैल वगैरे घेऊन घरी जाऊया. चला आता हे ब्लॉग इथं एंड करूया. ब्लॉग चांगला वाटेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब मारा मित्रांनो, विदाउट सबस्क्राईब क शिवाय जाऊ नका. चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
आपला रोप बीप बटा वही झाले आपला हाती आपण बडा आपले
आता मित्रांनो आपण नऊ वाजेपासून लागलेलो रोप उपटायला, ला-, कांदा लावायला.
सात आहे नऊ का तार आहे, सात वाजा पण येलेत ना रे.
हा मित्रांनो सात वाजेपासून आम्ही लटकलेलो, आता वाजताय सहा वाजताय मित्रांनो. सहा वाजता आमचे सर्व दोन तुकडे रोप वगैरे सर्व उपाडून लावून वगैरे सर्व झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी, खूप थकलोय. बघू शकतो इकडे बैल वगैरे आहे, इकडे आपलं गाडा पण पूर्ण लोड आहे, पूर्ण टोकरे पाल वगैरे सर्व ठेवलं आहे. आता आपण डायरेक्ट घरी जाऊ, तिकडून आपण बकऱ्या वगैरे सोडू, त्यांना पाणी वगैरे पाजू नदीवरून, मग डायरेक्ट घरी जाऊ.
चला आपण बकऱ्या सोडायला जातो भाऊसनी.
खूप थकलोय मित्रांनो आज, डायरेक्ट आता उद्या भेटू. चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. चला आता भेटूया डायरेक्ट उद्या.